नमस्कार मंडळी, Coding Katta या चॅनलमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, आजकाल पॉडकास्ट नावाचा जो कन्सेप्ट आहे तो सगळीकडे खूप प्रचलित आहे आणि खूप त्याला चांगला रिस्पॉन्स देखील मिळतोय. आपण बघतोय युट्यूबवर खूप सारे लोक आहेत जे पॉडकास्ट करतात आणि लाखो रुपये कमवत आहेत. त्यांचे पॉडकास्ट खूपच फेमस आहेत आणि लोकही त्यांना पसंत करतात. मिलियन्स ऑफ सबस्क्रायबर त्यांच्या पॉडकास्टचे आपल्याला दिसतात. पॉडकास्टचे स्पेशल चॅनल आहेत. आता हे पॉडकास्ट जर आपल्याला तयार करायचे असतील तर त्याच्यासाठी लागणारा जो सेटअप असतो तो खूपच महागडा असतो. म्हणजे सगळ्याच गोष्टी, त्याच्यासाठी लागणारा ऑडिओ सेटअप, त्याच्यासाठी लागणारे व्हिडिओ कॅमेरे, तिथला पूर्ण स्टुडिओचा सगळा सेटअप महागडा असतं आणि त्यामुळे पॉडकास्ट करणं हे सगळ्यांना शक्य होत नाही. दुसरी गोष्ट, पॉडकास्ट करण्यासाठी आपल्याला दोन व्यक्तींची गरज पडते. एक जो व्यक्ती असतो जो एखाद्या विषयाचा एक्सपर्ट असतो आणि त्याच्याबरोबर आपण ती चर्चा करत असतो. त्यामुळे पॉडकास्ट करणं हे सुद्धा खूप महागडं आहे आणि त्याच्यासाठी लागणारा सेटअप तयार करणं देखील खूप अवघड आहे. परंतु कुठलाही सेटअप न लावता, कुठलाही माईक, कुठलाही कॅमेरा काहीही न लावता जर आपल्याला पॉडकास्ट तयार करता आला तर नक्कीच मजेशीर असेल आणि मग ए आय मुळे हे शक्य आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्टुडिओ, कुठल्याही प्रकारचा सेटअप न लावता पॉडकास्ट कसा तयार करता येऊ शकतो हे आपण बघणार आहोत. तर याच्यात काय करणार आहोत बघा, आपण आजच्या सेशनमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करू की आपण एक कन्व्हर्सेशनल ऑडिओ जो आहे तो जनरेट करणार आहोत. त्याच्यासाठी आपला गुगलचा NotebookLM नावाचा जो आपला टूल आहे तो याच्या आधी आपण त्याची एक व्हिडिओ बनवली आहे आणि अगदी तोच NotebookLM वापरून आपण एक कन्व्हर्सेशनल ऑडिओ तयार करू. आपल्या Coding Katta चॅनलवरची एक व्हिडिओ मी त्या ठिकाणी त्याला देतो आणि त्याच्याकडून एक कन्व्हर्सेशनल ऑडिओ पहिले जनरेट करून घेतो. आणि हा कन्व्हर्सेशनल ऑडिओ दुसरं एक टूल आहे Jogg नावाचं, Jogg A I, त्याला आपण तो ऑडिओ द्यायचा आणि तो त्या ऑडिओ पासून एक व्हिडिओ पॉडकास्ट आपल्याला तयार करून देईल. अगदी प्रोफेशनल पॉडकास्ट, अतिशय वेल असा सेटअप त्या ठिकाणी असेल, त्याच्यामध्ये sound quality, video quality, everything सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपरली तो तयार करून त्याचा एक व्हिडिओ पॉडकास्ट आपल्याला बनवून देईल. आणि हे दोघं ए I tool कसे वापरायचे हे आजच्या आपण सेशनमध्ये बघणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे प्रत्येक स्टेप तुम्हाला नीट समजेल आणि तुम्ही स्वतः अशा पद्धतीचा पॉडकास्ट तयार करू शकता. चला आपण आता
ओके आपण आता गुगल क्रोम सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये गुगलच्या साईटवर मी आलेलो आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला NotebookLM नावाचं जे आपलं गुगलचं टूल आहे त्याच्या मदतीने एक कन्व्हर्सेशनल ऑडिओ तयार करायचा आहे. त्यासाठी आपण आपल्या चॅनलवरची एक यूट्यूब व्हिडिओ जी आहे ती अपलोड करू आणि त्या यूट्यूब व्हिडिओवरून तो कन्व्हर्सेशनल ऑडिओ तयार करून देईल आणि तो ऑडिओ मग आपण पुढच्या स्टेजसाठी यूज करणार आहोत, ज्याच्या मदतीने आपल्याला एक पॉडकास्ट तयार करता येऊ शकतो. तर आता मी या ठिकाणी NotebookLM सुरू करतो.
बघा, या ठिकाणी आपण NotebookLM जे आपलं टूल आहे गुगलचं, अतिशय पॉवरफुल आहे आणि हे NotebookLM tool जे आहे ते आपण सुरू करू. इथे ट्राय NotebookLM बटनला क्लिक करायचं आहे. ऑलरेडी गुगल अकाउंट आपलं असतं, त्याच्यातून मी लॉग इन झालेलो आहे. ठीक आहे. आता या NotebookLMमध्ये आपल्याला एक न्यू नोटबुक क्रिएट करावी लागते. ठीक आहे. या ठिकाणी क्रिएट न्यू बटनला क्लिक करा आणि अपलोड सोर्स करायचं आहे या ठिकाणी आपल्याला. आता अपलोड सोर्सवर जाताना आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या चॅनलवरची या ठिकाणी आपण खाली येऊ, आपला यूट्यूबचा जो एक यू आर एल आहे तो आपल्याला द्यायचा आहे. तर मी काय करतो बघा, आपल्या यूट्यूब व्हिडिओ ज्या आहेत आपल्या चॅनलवरच्या Coding Kattaवरच्या, त्याच्यातली एक व्हिडिओ आपण घेऊ आणि त्याच्यावर आपल्याला कन्व्हर्सेशनल ऑडिओ तयार करायचा आहे. आता आपण इथे या ठिकाणी चॅट जी पी टीकडून रेसिपी तयार करून घ्या. ही जी आपली व्हिडिओ होती तुम्ही बघितलीच असेल, त्या व्हिडिओचा जो यू आर एल आहे आता तो या ठिकाणी मी कॉपी करून घेतला आणि आपण आता या ठिकाणी तो यू आर एल इथे यूट्यूबला, म्हणजे हा जो ऑप्शन आहे यूट्यूब ऑप्शन, याला पेस्ट करू आणि याच्यापासून आपल्याला कन्व्हर्सेशनल ऑडिओ जो आहे तो तयार करता येईल. आपण पहिले सोर्स त्याला दिला या ठिकाणी. ओके, आणि या ठिकाणी बघा आता कन्व्हर्सेशन आपल्याला क्रिएट करायचं आहे, डीप डीप डाईव्ह कन्व्हर्सेशन. ठीक आहे, याच्यामध्ये काय करायचं आहे बघा, आपल्याला इथे तुम्हाला कस्टमाइज करायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ऑप्शन जे आहे ते निवडू शकतात या ठिकाणी आणि आपण जनरेट बटनला क्लिक करतो. चला आता मी डायरेक्ट जनरेट बटनला क्लिक करतो आणि याच्यापासून आपल्याला एक कन्व्हर्सेशन तयार करून घ्यायचं आहे. आता हे कन्व्हर्सेशन काही मिनिटात आपलं तयार होईल आणि मग त्याच्यानंतर ते आपण डाउनलोड करून घेणार. आता आपण जे काही कन्व्हर्सेशन या ठिकाणी घेतो आहोत ते आपल्याला मराठी भाषेमध्ये हवं आहे. आता इथे भाषा जी आहे सेटिंगमध्ये तुम्ही गेलात तर या ठिकाणी आउटपुट लँग्वेज ऑप्शन असतो आणि याच्यामध्ये सध्या आपण आउटपुट लँग्वेज मराठी सेट केलेली आहे. तर तुम्ही इथून मराठी, हिंदी, तुम्हाला जी लँग्वेज हवी आहे ती घेऊ शकतात. म्हणजे हा जो ऑडिओ या ठिकाणी जनरेट होईल तो मराठी भाषेमध्ये तयार होईल. तर आता हा ऑडिओ इथून जनरेट होईल आणि मग तो आपण डाउनलोड करू आणि पुढच्या स्टेजसाठी यूज करू. ओके, बघा आता आपला ऑडिओ जनरेट झालेला आहे आणि आपण तो प्ले करून बघूयात या ठिकाणी.
रोज डब्याला काय किंवा रात्री जेवायला काय नवीन, हा आपल्या घरातला अगदी नेहमीचा प्रश्न असतो, नाही का? म्हणजे एक प्रकारची डोकेदुखीच.
हो ना.
पण विचार करा, जर ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता या रोजचा कोड्यात मदत करू शकली तर?
हम्म, इंटरेस्टिंग आहे.
आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. Coding Katta नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलंय.
अच्छा.
म्हणजे घरात जे काही सामान आहे त्याचा फोटो काढायचा आणि चॅट जीपीटीला विचारायचं की यातून काय बनवता येईल.
अरे वा.
आणि गंमत म्हणजे नुसती रेसिपी नाही, तर ती ऐकत
ओके, आता हा जो ऑडिओ इथून जनरेट झाला याला आपण इथून काय करायचं, डाउनलोड करून घ्यायचा. ठीक आहे, इथे क्लिक केल्यानंतर हा डाउनलोड होऊन जाईल आणि हा डाउनलोड झालेला ऑडिओ जो आहे आता हा पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला यूज करायचा आहे. पुढची स्टेप जी आहे ती आहे या ऑडिओपासून आपल्याला एक पॉडकास्ट जनरेट करायचा आहे. चला आता आपण पुढच्या स्टेपला जाऊयात. ओके, आता सेकंड स्टेप आपली आता सुरू होते. तो जो गुगलच्या NotebookLM मधून आपण जो ऑडिओ तयार करून घेतलेला आहे तो ऑडिओ आपण आता पुढच्या एका टूलला देणार, त्याचं नाव आहे Jogg A I. ठीक आहे, आता मी इथे ते Jogg A I tool जे आहे ते सुरू करतो. बघा इथे Jogg A I me type केलं, ही पहिलीच साईट आहे Jogg A I, ही आपण सुरू करायची. या Jogg A आयवर आल्यानंतर इथे तुम्ही पहिल्यांदा साईनअप करून घ्या किंवा लॉग इन करा. ठीक आहे, मी आता माझ्या अकाउंट थ्रू त्याला लॉग इन करतो. ओके, आणि लॉग इन केल्यानंतर आता मला याच्या पुढची स्टेप करता येईल. ठीक आहे, आता मी लॉग इन करून घेतलं आहे बघा पूर्णपणे, आणि याच्यानंतर आपण क्रिएट फॉर फ्री या बटनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता याच्यात काही क्रेडिट्स आपल्याला फ्री मिळतात आणि तेवढ्या क्रेडिट्सवर आपण आपलं काम करू शकतो. आता तो बेसिक माहिती विचारतो, मी पहिल्यांदा समजा हे सुरू करतोय तर तुम्ही कोण आहात, तुमची बेसिक माहिती या ठिकाणी द्यायची आहे. ठीक आहे, बिझनेस ओनर, फ्रीलान्सर, ऑदर, तुम्ही तुमचा जो काही रोल असेल तो इथे देऊ शकता. सपोज मी इथे ऑदरमध्ये जातो. त्याच्यानंतर तो विचारतो which industry do you primary work, तुम्ही कुठल्या इंडस्ट्रीमध्ये काम करता. मी समजा एज्युकेशनमध्ये काम करतो. त्याच्यानंतर तो या ठिकाणी तुम्ही what is your primary goal with our A I video creation tool, तुम्ही तुमचा काय उद्देश आहे याच्यामध्ये, इथे का आलात तुम्ही, बेसिक बेसिक माहिती आहे, तुम्ही कुठलाही एक ऑप्शन याच्यातून निवडू शकतात. ओके, ठीक आहे, आता मी म्हणतो की I am not sure yet, मला माहीत नाही मी कशासाठी वापरतोय. ओके, त्याच्यानंतर तो विचारतो which platform do you primarily publish your videos, तुम्ही तुमची व्हिडिओ कुठे ठेवणार आहात, याच्यापैकी कुठल्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही ठेवणार आहात. आपण समजा आता जो काही पॉडकास्ट बनवू तो आपल्याला जिथे कुठे ठेवायचा असेल तो आपण याच्यावर टाकू शकतो. ॲमेझॉनवर ठेवा किंवा यूट्यूबला ठेवा, कुठे ठेवू शकता. चला आपण यूट्यूब निवडू या ठिकाणी. ओके, यूट्यूबला आम्ही ठेवणार, कंटिन्यू. ओके, त्याच्यानंतर तो विचारतो how frequently do you create videos, तुम्ही किती वेळा व्हिडिओ बनवणार आहात. आता आपण इथे once a week, once a day, काय तुम्हाला जे वाटेल ते इथे तुम्ही टाकू शकता. हा सर्वे आहे त्यांच्यासाठी, म्हणजे तुम्ही तु-, तुमची, अं, काय म्हणतो आपण की तुमची गरज जी आहे ती त्यांना समजेल आणि त्यानुसार ते तुम्हाला आयडेंटिफाय करतील की तुम्ही कशा पद्धतीचे युजर आहात. ठीक आहे, आणि या ठिकाणी आपण मग several times a week, once a week काहीतरी इथे देऊ शकतो. ठीक आहे, वन्स अ मंथ आपण म्हटलं समजा, सबमिट करून द्या. हा सर्वे होता त्यांचा, तो आपण देऊन टाकला. ओके, आता या ठिकाणी त्याने क्र-, तीन क्रेडिट आपल्याला दिलेले आहेत. ओके, आपल्याला तीन क्रेडिट मिळाले आणि या तीन क्रेडिट्समध्ये आपल्याला पॉडकास्ट तयार करायचा आहे. इथे हा व्हिडिओ पॉडकास्ट ऑप्शन आहे बघा, हा हा व्हिडिओ पॉडकास्ट ऑप्शन, इथे खूप सारे ऑप्शन आहेत बघा, avatar video, talking photo, A I video ads, video translation, बरंच आहे इथे. ठीक आहे, याच्यापैकी आपण आता व्हिडिओ पॉडकास्ट आपल्याला तयार करायचा. आपण ह्या बटनला क्लिक करू त्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिलेले बघा, तुम्ही जनरेट स्क्रिप्ट करू शकतात, अपलोड स्क्रिप्ट तुमच्याकडे असेल एखादी तर अपलोड ऑडिओ आपल्याला हा ऑप्शन घ्यायचा आहे. तुमच्याकडे वेबसाईट असेल, यूट्यूब, पी डी एफ, सगळं जसं नोटबुक एल एममध्ये ऑप्शन होते तशाच पद्धतीचे ऑप्शन इथे आहेत. मी ऑडिओ अपलोड करतो आहे. इथे ऑडिओ फॉर्मॅट आपण घेतला, इथे क्लिक करू आणि त्याची एक एम पी थ्री ऑडिओ या ठिकाणी माझ्याकडे आहे आणि ती एम पी थ्री मी अपलोड करतोय. आता ती अपलोड होते. एक गोष्ट लक्षात ठेवा की टेन एम बीपेक्षा लहान फाईल त्याला चालते, दहा एम बीपेक्षा मोठी नको फक्त ऑडिओ, त्याला एक लिमिट आहे. आता आपण टेन एम बीपेक्षा कमी साईजची फाईल होती, audio one M P three मी त्याला दिली आणि आता नेक्स्ट बटनला फक्त क्लिक करायचं आहे. नेक्स्टला क्लिक केल्यानंतर तो आता ती स्क्रिप्ट जनरेट करेल त्या ऑडिओपासून आणि मग आपल्याला याच्यापासून पॉडकास्ट तयार करता येईल. आता या ठिकाणी काही डेमो पॉडकास्ट त्यांनी दिलेले आहेत. या ठिकाणी बघा की या जोडीमध्ये तुम्हाला पाहिजे किंवा ही जोडी पाहिजे किंवा ही पाहिजे, किंवा तुम्ही इथे नवीन कॅरेक्टर्स पण करू तयार करू शकतात. इथे बरेचसे रेडीमेड कॅरेक्टर्स आहेत, तुम्हाला यांच्यापैकी घेता येऊ शकतात किंवा तुम्ही तुमचे नवीन कॅरेक्टर्स देखील तयार करू शकतात. आता आपण नवीन कॅरेक्टर तयार करूयात. इथे क्रिएट न्यूवर आपण क्लिक करू, म्हणजे अवतार म्हणतात यांना, आपण नवीन अवतार क्रिएट करू या ठिकाणी. ठीक आहे, तर इथे क्लिक केल्यानंतर आता हे दोन व्यक्ती असणार आहे, अवतार वन आणि अवतार टू. आपण पहिले अवतार वन या ठिकाणी सिलेक्ट करू. त्याच्यासाठी इथे तुम्हाला हे बघा फोटो दिलेले आहेत, तुम्ही तुमचा देखील अपलोड करू शकतात, तुमचा एखादा असेल तर, किंवा याच्यापैकी तुम्ही घेऊ शकतात. ओके, याच्यापैकी तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही याच्यातला एक घ्या. आता मी एक पहिला फोटो हा लेडीजचा घेतो या ठिकाणी. ठीक आहे, ही पहिली लेडीज आपण ही घेतली, फिमेल कॅरेक्टर आहे पहिला आपला, आणि तिच्यासाठी इथे साऊंड तुम्हाला घ्यायचा आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड्स आहेत बघा या ठिकाणी. हे बघा, आता हा एक साऊंड आहे, चेक करून बघू शकतो आपण.
The nuance of
हा, हा मेल साऊंड आहे, आपल्याला फिमेल साऊंड पाहिजे. हा फिमेल साऊंड आहे बघा या ठिकाणी, अंजली नावाचा हा फिमेल साऊंड आहे.
क्या हाल है? चाय का कप उठाओ और बैठकर सुनो। बातें जब इस आवाज में होंगी तो सुकून।
ओके, हा छान वाटतो आपल्याला. तर आपण लेडीजसाठीचा हा साऊंड जो आहे हा सिलेक्ट करूयात या ठिकाणी. ओके, इथून आपण हा सिलेक्ट करून खाली कन्फर्म बटन आहे त्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता मी हा पहिला साऊंड घेतो. हे बघा, चेक करू आपण पुन्हा.
क्या हाल है? चाय का कप उठाओ।
ओके, हा आपण घेतला, कन्फर्म करायचा, तो साऊंड आला या ठिकाणी. ठीक आहे, तर आता सेकंड अवतार आपण परत सिलेक्ट करून घेऊ. सेकंड अवतार आपल्याला मेलचा घ्यायचा आहे, तर मी हा मेल घेतला. ठीक आहे, याच्यामध्ये आवाज आपल्याला हवा आहे. सेम पुन्हा आपण इथे सर्च करू, सर्च व्हॉइस, इथे जेंडर आपल्याला घ्यायचं आहे मेल, मेल. ओके, लँग्वेज आपल्याला इथे सेम पुन्हा हिंदी घ्यायची आहे. मेलमध्ये आपण ओके, इथे आपण लँग्वेज सिलेक्ट करतोय. याच्यामध्ये आपल्याला लँग्वेज हवी आहे हिंदी. ओके, हिंदीमध्ये इथे आपण घेतलं होतं स्टँडर्ड. एज आपल्याला या ठिकाणी काय घ्यायचं आहे? यंग. ओके, आणि यूज केस आपण कन्व्हर्सेशनलसाठी यूज करतोय. ठीक आहे, याच्यामध्ये बघा आता हा राजूचा आवाज आहे,
नमस्ते, आप इलेवन लैब्स कस्ट
हा करण आहे,
आज आपकी सहायता करना मेरे लिए खुशी की बात।
हा महेश आहे.
गुरु, अगर बातचीत करनी हो और उस ही बातचीत में कुछ कहानी।
हा, वेगवेगळे आवाज आहेत, तिथून तुम्हाला जो आवडेल तो घेऊ शकता.
देखो, मैं साफ और सीधी बात करता हूँ।
ओके, हा एक आहे.
चाहे लिस्ट बनानी हो, याद दिलाना हो या बस थोड़ा बात करना हो।
ठीक आहे, चला आपण हा घेऊन टाकू. कुठलाही घेऊ शकता तुम्ही. आता याच्यातला एक आपण कन्फर्म करू. म्हणजे आता हा सेकंड अवतार, त्याचा हा साऊंड, त्याचं नाव या ठिकाणी आपण देऊ शकतो. आता हे पॉडकास्टचं नाव असणार आहे. या ठिकाणी आपण पॉडकास्टचं नाव या ठिकाणी काय द्यायचं आहे आपल्याला, किचन, किचन बाते असं काहीतरी आपण नाव देऊ. काही पण नाव देऊ शकता तुम्ही. ठीक आहे, तुम्हाला जे काय द्यायचं असेल ते तुम्ही इथे देऊ शकतात. ओके, इथे आपण आता काय म्हणू, मस्त किचन असं मी नाव देतो. चला, मस्त किचन. ओके, आणि इथे खाली आपण आता याच्यातला एक प्रकार कुठलाही निवडायचा आहे. तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही इथे घेऊ शकतो. म्हणजे टी व्ही स्टुडिओमध्ये करायचं आहे तुम्हाला की असं घरगुती स्टुडिओ पाहिजे, टेरेसवर तुम्ही करताय पॉडकास्ट, तुम्हाला सीन कसा हवा आहे तसा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, याच्यातला कुठलाही घ्या, तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही या ठिकाणी निवडू शकतात. ठीक आहे, आता मी याच्यातला आर्ट गॅलरीवाला घेऊ शकतो या ठिकाणी. ठीक आहे, हा घेतो आणि जनरेट प्रिव्ह्यूला क्लिक करतो. बघा, याच्यामध्ये क्रिएट न्यू हा जो ऑप्शन आहे हा तुम्ही जर तुमच्याकडे क्रेडिट्स जास्त असतील, तुम्ही अपग्रेड प्लॅन घेतला तर तुम्हाला क्रिएट न्यूमधून तुमचे स्वतःचे अवतार्स बनवता येऊ शकतात. आता आपण याच्यातले डेमोमधले याच्यातले जे आहेत रेडी, याच्यातला कुठलाही तुम्ही घेऊ शकतात. हे जे डेमो साईडला या ठिकाणी दिसत आहेत बरेचसे आहेत, याच्यातून एक कुठलाही तुम्ही निवडू शकतात. ठीक आहे, आपण हा पहिलाच घेऊयात आता आणि मी याला रेंडर करतो. फ्री ट्रायलसाठी तुम्ही याला रेंडर करू शकतात. हे बघा, आणि आता हा इथे लिस्टमध्ये क्यूमध्ये तुम्हाला दिसतोय बघा या ठिकाणी. आता काही वेळाने त्याला थोडा वेळ लागेल, काही वेळानंतर आपला पॉडकास्ट रेडी होऊन जाईल आणि मग तो आपण या ठिकाणी बघूयात कशा पद्धतीने हा पॉडकास्ट या ठिकाणी काम करतो आहे. ओके, बघा आपण आता या ठिकाणी ऑडिओ अपलोड केला आणि त्याच्यापासून आपला पॉडकास्ट आता तयार झालेला आहे. आपण याला प्ले करून बघूयात की आपला पॉडकास्ट कशा पद्धतीने तयार झाला आहे. चला मी प्ले करतो.
नमस्कार. रोज डब्याला काय किंवा रात्री जेवायला काय नवीन, हा आपल्या घरातला अगदी नेहमीचा प्रश्न असतो नाही का? म्हणजे एक प्रकारची डोकेदुखीच.
हो ना.
पण विचार करा, जर ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता या रोजचा कोड्यात मदत करू शकली तर?
हम्म, इंटरेस्टिंग आहे.
आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. Coding Katta नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलंय.
अच्छा.
म्हणजे घरात जे काही सामान आहे त्याचा फोटो काढायचा,
ओके, आता बघा आपला काही मिनिटात आपला पॉडकास्ट तयार झाला. आता याला आपण इथून डाउनलोड करून घेऊयात. त्याची डाउनलोड व्हिडिओ पण करता येते, डाउनलोड ऑडिओ पण करता येतो. आपण त्याचा डाउनलोड व्हिडिओ करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे व्हिडिओ पॉडकास्ट आपण इथे डाउनलोड करतो आहोत. आता हा पॉडकास्ट इथे डाउनलोड होतोय आणि मग तो तुम्ही कुठेही शेअर करू शकतात. बघा आता हे जे टूल आहे जॉग डॉट ए आय नावाचं, हे पेड आहे तसं, पण टेस्टिंग पर्पजसाठी आपल्याला त्याच्यावर हा पॉडकास्ट तयार करता आला. याच्यावर त्यांचा वॉटरमार्क दिसतोय खाली बॉटमला. जर तुम्हाला वॉटरमार्क फ्री हवा असेल तर तुम्ही इथून अपग्रेड करू शकता त्यांचे प्लॅन, आणि अपग्रेड पण काय खूप महाग नाही आहे. जर तुम्हाला कमर्शियली वापरायचं असेल तर तुम्ही अपग्रेड करून त्यांचा प्लॅन या ठिकाणी घेऊ शकतात. ठीक आहे, आता ही डाउनलोड झालेली जी फाईल आहे या ठिकाणी, ही बघा, ही फाईल आपण पुन्हा प्ले करून बघूयात.
नमस्कार. रोज डब्याला काय किंवा रात्री जेवायला काय नवीन हा आपल्या घरातला अगदी नेहमीचा प्रश्न असतो नाही का? म्हणजे एक प्रकारची डोकेदुखीच.
हो ना.
पण विचार करा, जर ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता या रोजचा कोड्यात मदत करू शकली तर?
हम्म, इंटरेस्टिंग आहे.
आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. Coding Katta नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलंय.
अच्छा.
म्हणजे घरात जे काही सामान आहे त्याचा फोटो काढायचा आणि चॅट जीपीटीला विचारायचं की यातून काय बनवता येईल.
अरे वा!
आणि
बघा, अतिशय सुंदर असा हा पॉडकास्ट तयार होतो. कुठलाही सेटअप आपल्याला लावायची गरज नाही, कुठला कॅमेरा लावायची गरज नाही, काहीच नाही, आणि हा आपला पॉडकास्ट तयार होतो. आता हा आपण फ्री टेस्टिंग पर्पजसाठी वापरतोय म्हणून त्यांचा वॉटरमार्क या ठिकाणी दिसतोय बघा, व्हिडिओ मेड बाय जॉग. ठीक आहे, जर तुम्हाला हा वॉटरमार्क नको असेल तर तुम्ही त्याचा अपग्रेड व्हर्जन घेऊन म्हणजे पेड व्हर्जन घेऊन असे पॉडकास्ट तयार करू शकतात. पण आपल्याला आधी टेस्ट केल्यानंतर लक्षात येतं की हे किती इम्पॉर्टंट आहे. आजकाल पॉडकास्टची खूप मोठी फॅशन आहे आणि तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे पॉडकास्ट या ठिकाणी तयार करू शकतात. बघा मंडळी, तुम्हाला आजचं हे सेशन नक्कीच आवडलं असेल. बऱ्याच लोकांनी मला मागे रिक्वेस्ट केलेली होती की सर पॉडकास्ट कसा तयार करतात वगैरे सांगा, आणि आजच्या या सेशनमध्ये मी तुम्हाला ए आयच्या मदतीने अगदी व्हिडिओ पॉडकास्ट कसा तयार करता येऊ शकतो ते मी या ठिकाणी करून दाखवलं. जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ही व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपण पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.